सांगायचं तायडे ना, आजकाल प्रत्येक जणाचे केस गळत आहेत आणि प्रत्येकजण हेच म्हणतं की केस माझे खूप गळत आहेत. तर यामुळे काय होतं, दूषित हवामुळे आपल्या ते केसांवर खूप मोठा परिणाम होतो आणि या धावपळीच्या जगामध्ये आपल्या तेलांची काळजी करणं तर खूप अवघड आहे. तर बऱ्याच वेळा आपण बाहेरचे महागडे तेल आणून ट्राय करतो, केसांना लावतो, पण कंटाळून शेवटी सोडून देतो, पण तेलाचा काहीच फरक आपल्या केसांसाठी पडत नाही. तर मी तीन वर्षापूर्वीपासून हे तेल वापरते. जेव्हा इन्स्टा यूट्यूब मी काही चालवत नव्हते तेव्हापासूनही मी तेल वापरते, त्याच्या अगोदरपासून. तर ह्या तेलाचा इतका छान रिझल्ट आहे. तर म्हटलं आता आपलं चॅनल आहे तर आपण तुमच्यासोबत शेअर करावं, कारण तीन वर्षापूर्वीपासून हे तेल मी वापरते. तर माझ्या मुलीचे केस कंबरपर्यंत आले. तर पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवेन. आणि माझ्या केसांनासुद्धा खूप क फरक पडलेला आहे. ते केस तसे अनुवंशिक असतात, म्हणजे आईचे, आत्याचे, आजोबाचे, कुणाचे जरी घरी वाढ असली तर आपल्यासुद्धा केसांना वाढ असते. तसं कुणाचेच आमच्या घरी वाढ नव्हते, तरी पण माझ्या मुलीचे खूप केस चांगले झालेत आणि माझेसुद्धा अचानक केस वाढायला लागले. तर या तेलाचा रिझल्टच इतका छान आहे. तर ऑनलाईनसुद्धा हे तेल बरेच जण विकत आहेत. तर तुम्हाला आज मी घरच्या घरी, कुणा सगळ्यांना शक्य नसतं विकत घेणं, तर घरच्या घरी तुम्ही नॅचरल पद्धतीनं हे तेल बनवू शकता. आणि तेल तुम्ही जेव्हा वापराल, तेव्हा चालू करताल, तेव्हा मला नक्की कमेंट करताल की खरंच ताई या तेलाचा रिझल्ट खूप छान आहे. तर तेल वा तेल बनवण्यासाठी कुठले कुठले साहित्य वापरायचे? कढीपत्ता चार ते आठ काड्या, त्याची पानं घेतलेली आहेत, तुळशीचे पानं घेतलेले आहेत पा सात ते आठ, त्याच्यानंतर जास्वंदाची फुले नऊ ते दहा घेतलेत, नंतर त्याची पानंसुद्धा आपण इथं वापरलेत. मेथी चार ते पाच चमच, कांद्याचं बी चार ते पाच चमच वापरलेलं आहे. त्याच्यानंतर दोन ते तीन आवळा कट करून घेतलेला आहे. आवळ्यामुळं काय होतं, केसांना चमक येते, केस गळायचे कमी होतात. आणि कोरफडीचं पाणी घेतलेलं आहे. वाटलं जर तुम्हाला गुलाबाची फुलं भेटली तर त्याचे चार ते पाच गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या घ्या. तर मला इथं नाही भेटल्या म्हणून मी वापरले नाही, तर तुम्ही नक्की वापरा बनवते वेळेस तेल. तर अशा पद्धतीने एवढं साहित्य मी घेतलं आहे पाचशे ग्राम कोकोनट ऑइलसाठी. तर पाचशे ग्राम आपण इथं कोकोनट ऑइल घेणार आहोत आणि हे तेल बनवण्यासाठी पण लोखंडी कढईचा वापर करणार आहोत. तर लोखंडी कढईमध्ये तेलाचा तेल बनवल्यामुळं केसाला अजून खूप छान फायदा मिळतो. तर आपण तेल सगळं कढईमध्ये टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळं तेल काढून घ्यायचं आणि थंड तेलामध्ये आपल्याला हे साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गॅस चालू करून आपल्याला गॅसवर तेल हे कडक करायला ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीनं सगळे साहित्य, फुलं म्हणा, कोरफड, आवळा, कांद्याचं बी, नंतर मेथी दाणे, के तुळशीचे पानं, कढीपत्त्याचे पाणी आणि भेटले तर गुलाबाची पानंसुद्धा नक्की टाका, गुलाबाच्या पाकळ्या. तर अशा पद्धतीनं सगळं साहित्य याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. गॅस आधी चालू करायचा आणि मध्यम गॅसवर, मध्यम नाही सॉरी एकदम बारीक गॅसवर आपणाला तेल हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे जे सगळं साहित्य आहे ते एकदम मऊ झालं पाहिजे आणि नंतर थोडासा लाल कलर येईपर्यंत तेल आपणाला शिजवायचं आहे. तेलाला चांगला पिवसळ कलर आला की समजून जायचं तेल आपलं बनलेलं आहे छान. आणि तेल जळू द्यायचं नाही बरं का अजिबात, याची काळजी घ्यायची, सतत हलवत राहायचं. तेल जर जळलं तर आपण समजायचं की या जे साहित्याचा अर्क आहे तो पूर्ण तेलापासून ते वाफेद्वारे निघून जाईल. याच्यासाठी आपण तेलाची अजिबात वाफ होऊ द्यायची नाही. बारीक गॅसवर आपल्याला तेल चांगलं शिजवायचं आहे.
तर तेलाला कलर हळूहळू हळूहळू पिवळा ये येत जाईल. तेल एकदम काळपट करू नका. नंतर काय होतं, तेल जळतं आणि त्याच्यामध्ये जे जीवनसत्व आहे ते सगळे मर मरून जातात. जे आपल्या केसांसाठी पाहिजे आहेत ते सगळे मरून जातात. तर यासाठी आपण तेल बारीक गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा शिजवून घ्या. तर खरं सांगायचं म्हटलं तर प्रत्यक्षात हे तीन वर्ष मी तेल ट्राय करते, त्याच्यामध्ये इतके छान रिझल्ट आहेत. तुम्ही सुद्धा खूप खुश असाल, कारण भरपूर तेल वापरून तुम्ही सुद्धा कंटाळून गेला असाल आणि आता सोडून दिला असाल कुठलंही तेल वापरण्याचं. तर हे तेल तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही परत परत असं महिन्याला महिन्याचं जेवढं तेल लागते तेवढं बनवून नक्की ठेवू शकता. तर बघा तेलाला कलर पिवळा रंग येत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा बनवा. तर बारीक गॅसवर सतत हलवत राहायचं आणि तेल चांगलं एकसारखं आपणाला छान असं मिक्स होत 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 आपणाला तेल चांगला कलर तेलाला छान येतो पिवसळ असा. तर तेल अजिबात जळू देऊ नका, याची तुम्ही काळजी घ्या बरं का. सतत हलवत राहायचं आणि तेल बघा आपलं आपलं हळूहळू बनतंय आणि जे मधलं साहित्य आहे ते पूर्ण म्हणजे थोडं पूर्ण काळं झालेलं नाही, एकदम लालसर झालेलं आहे, सुकलेलं आहे ते. एवढ्यापर्यंतच आपल्याला तेल शिजवायचं. आणि तेलाचा कलर तुम्ही बघू शकता, जळलेलं नाही अगदी तेल, फक्त जसा पिवळा कलर आहे, लाईट पिवळा तसा कलर आलेला आहे तेलाला. तर अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा तेल बनवा आणि केसांना आठ दिवसाच्या अगोदर तेल के तेलाला मसा केसांना मसाज करायचा आहे आणि दोन दिवस ठेवायचं बरं का. दोन दिवस ठेवलं तरी चालते, दुसऱ्या दिवशी धुवून ठेवा वाटल्यास. तर अशा पद्धतीनं तेलाची आठ दिवसाला एकदा मसाज करा चांगली, मूळ ते केसांच्या मुळापर्यंत पूर्ण शेंड्यापर्यंत तेल लावून एक बोनी घालायची के केसांची आणि अशा पद्धतीनं केस धुवायचे. तर खूप छान रिझल्ट आहे या तेलाचा, नक्की बनवा. बाहेरून तेल आणण्यापेक्षा घरच्या घरी नॅचरल पद्धतीनं कमी खर्चामध्ये तेल नक्की बनवू शकता. एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही याला भरून ठेवू शकता किंवा ज्या तेलामधून आपण बाटलीमधून तेल काढले त्याच बाटलीमध्ये भरून ठेवा. तर गॅस बंद करूया आणि रेस या तेलाची तुम्हाला म्हणजे रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवा बरं का, कारण केस असले डोक्यावर छान चार तर आपलं सौंदर्य टिकून राहतं. केसामुळेच आपण सुंदर दिसतो. लांब असो छोटे असो की दाट आणि छान केस असले शाईन करायला लागले तर आपल्याला छान वाटतं आणि आरशात पाहायला सुद्धा. तर नक्की तुम्ही सुद्धा केसांना बघा, लहान मुला मुलींचे सुद्धा ह्याच्या केस वापरलं तरी चालतंय आणि केसांना वाढ तर भरपूर होते या तेलामुळे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा, वापरा आणि वापरल्यानंतर कमेंट नक्की करा. तर भेटूया, बाय.